नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. जिल्हाधिकारी मिताली सेठी आज नवापूर दौऱ्यावर असताना नगर परिषद नवापूर यांची कार्यालयीन आढावा बैठक घेण्यात आली होती. गेल्या महिन्याभरापासून घनकचरा व्यवस्थापन ठेकेदाराचा मनमानी कारभारामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्याचं अनेक वृत्तवाहिनी तसेच वृत्तपत्रातून बातम्या प्रसिद्ध झाल्यावर जिल्हाधिकारी यांनी नवापूर नगर परिषदेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची आढावा बैठक घेत घनकचरा व्यवस्थापन डेपोची पाहणी केली होती. नवापूर येथील सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले यांनी घनकचरा व्यवस्थापन ठेकेदाराच्या पुराव्यासह जिल्हाधिकारी कार्यालय तसेच लोकशाही दिनात तक्रारी दाखल केल्या होत्या. त्याचीच दखल घेत आज जिल्हाधिकारी यांनी घनकचरा डेपोची पाहणी करत आढावा बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांची कान उघडणी करत ठेकेदाराला कोणत्या आधारे बिलं अदा करण्यात आली आहेत याचा सविस्तर अहवाल सादर करण्याच्या सूचना मुख्य अधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडून घनकचरा व्यवस्थापन ठेकेदार आणि जबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यावर काय कारवाई होईल याकडे नागरिकांचं लक्ष लागून आहे. जिल्हाधिकारी मिताली सेठी यांच्यासोबत नवापूरचे तहसीलदार दत्तात्रय जाधव, मुख्य अधिकारी मयूर पाटीलही उपस्थित होते. आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.